कुठं चालली का तू? कुठं चालली? चालली कुठं तू?
कुठं चालली म्हणजे?
कुठं चालली?
कुठं चालली म्हणजे?
कुठं चालली सांग तर, तू कुठं चालली?
तुझा माझा काही संबंध नाही का? तुम्हाला बोल बिल नको, कळलं ना?
बघ, तू माझी आहे आणि माझीच राहणार. जास्त
ए, कोण नाही तू माझा, कळलं नाही तर सांगितलं.
कोण नाही म्हणजे? कोण नाही म्हणजे?
कोण नाही म्हणजे कोणच नाहीयेस तू माझा.
तुझा बॉयफ्रेंड आहे मी.
बॉयफ्रेंड निघ, दे तुला सोडून मी तुला.
जास्त हुशारपणा नको करू नको. तुला
तुझ्या अशा तुझ्या लायकीमुळे तुला मी सोडून दिले, कळलं का?
तुझी लायकी बघ, तुझी लायकी, तुझी लायकी बघ कशी आहे हम्म.
माझी लायकी खूप चांगली आहे, कळलं ना? तुझ्या नाही तोंड मार.
तू तू किती तोंड मारतोय बघ ना तू, तुझी तोंड.
मी अरे नीट बोल जरा, कळलं ना? तुझी लायकी पण नाही माझ्या राहण्याची, नाटक नको करू.
इकडे बघ, तुला बोलतोय, याच्या पुढं तू कधी नाटकं केली ना, तुझ्या कानाखाली एवढं वाजवीन ना मी.
काय इकडं बघ,
हा, समजलं ना?
तुला काय सांगितलंय? मला तुझ्या संग राहायचं नाहीये, त्यामुळे तू माझ्या नादी लागू.
मी काय बोलतो बघ ना, तुला मी सांगतो, हे नाटकं नाही चालणार तुझ्या.
काय? अरे मी नाटकं काय केलं? पण मी नाटकं काय केलंच नाहीत ना, तूच माझ्या मागं लागलास विनाकारण.
का तू पाच वर्ष पाच वर्ष काय झक मारली की तू माझ्यासोबत?
आ, मला तुझ्या संग राहायचं नाहीये.
झक मारली पाच वर्ष.
मला नव्हतं का माहिती तू कसं कसं आहेस ते?
मला पण नव्हतं माहित, पण मी सांभाळत आहे ना तुला.
हा, अरे तुला कोणी सांभाळायला सांगितलंय?
म्हणजे पण मला राहायचं आहे ना तुझ्यासोबत.
राहायचंच नाहीये मला तुझ्यासोबत. मला नाही राहायचं ना, तुझी काय जबरदस्ती माझ्यावरती, तू माझ्यासोबत राहा म्हणून?
माझ्या मी जबरदस्तीच करतो, असंच आहे मी, जबरदस्ती करणार तुला, जबरदस्ती करणार तुला.
असंच आहे म्हणजे? माझ्या संग तू जबरदस्ती करू नकोस, तुला नीट इज्जतीमध्ये तुला सांगते, मला तुझ्यासोबत राहायचं नाहीये.
काय करशील?
काय करशील म्हणजे?
काय करशील?
काय करशील म्हणजे? मी काय करत नाही म्हणून फायदा उचलता का तुझा?
काय करशील? काय फायदा उचलला मी सांग ना, काय फायदा उचलला?
काय फायदा उचललास म्हणजे? काय बाकी राहिलंय? अरे काय जास्त बोलू नको तू ना, माझ्या मागं मागे येऊ नको, तुला सांगते काय नीट मी.
जास्त बोलू नको, जास्त बोलू नको. तुझं तोंड हा पटतं ना तुला? पटतंय ना तुला? तुला माहित मी पागलच आहे, तुला माहित आहे ना कसं आहे मी.
अरे तू काय पागल आहेस का रे? अरे तू हात बीत का उचलायला लागला माझ्यावरती?
मग तू काय का निघून गेली आता?
का निघून गेली? मला तुझ्या संग राहायचं नाही ना मग मला.
बोलणं झालं होतं का आपलं? बोलणं झालं होतं का आपलं? सांग तुला.
तुझ्या बोलण्याची वाट बघत बसू का मी?
मग आता परत झक मारली का मग तुझ्या तुला?
झक मारली का म्हणजे? अरे पण तू काय मंदबिंद आहेस का? मला तुझ्यासोबत राहायचं नाही, आपलं रिलेशन तुटलंय.
पण मला राहायचं आहे ना तुझ्यासोबत.
अरे सहा महिने झाले तुला सोडून, तरी पण तू माझ्या मागे लागलायस का? पागल बिळ आहेस का? तुला आज भेटले की लगेच तुम्हाला मारहाण करायला चालू करतोयस का?
हो,
काय हो, तू ना मागे येऊ नको माझ्या. मला माझ्या
मी तुझ्या मागच येणार. तू काय करायचं तुला करून घे,
काय करायचं करून घे म्हणजे?
तुला जे करायचं आहे कर. आणि तू जे बोलतो ना अशी, हे बोलणं बंद कर.
काय बोलले रे तुला मी असं?
अशी जे तू जी तुझ्या ज्या बॉयफ्रेंड संग बोलतो ना रात्रंदिवस, आणि तू जे करतो ना, मला सगळं कळतं, कळतं मला.
माझा एकही बॉयफ्रेंड नाहीये, मी कोणासोबत बोलत पण नाहीये.
हा हो का?
मला ना इज्जतीमध्ये राहू दे, तू पण इज्जतीमध्ये मला सोडून दे, कळलं ना?
हा हो का? नाही सोडत.
नाही सोडत म्हणजे? अरे सहा महिन्यात तुला माहितीये का काय काय झालंय, काय काय नाही?
काय काय झालं? काय काय झालं बोल ना.
अरे जरा लांबून जरा बोलला व्यवस्थित.
हा बोल बोल.
माझं लग्न झालंय, दिसतंय तुला मांग भरलेली मी?
मला सांगितलं का नाही तुझं लग्न झालं?
सांगितलं का नाही म्हणजे? अरे तुला सोडलंय मग मी लग्न करून आधी तिकडे मी काही करू, तुला त्याच्याशी काय घेणं देणं सांग ना. तू काय पागल बिळ आहेस का? तू मागं लागलायस माझ्या. माझं लग्न झालंय. हा,
अगं मला माहित नव्हतं तुझं लग्न झालंय.
सांगितलं ना तुला आता मी, तू जा आता.
मग पहिले सांगायला काय झालं होतं तुला?
पहिलं म्हणजे
म्हणजे सहा महिने काय झक मारली का तू इकडे तिकडं?
काय झक मारली का म्हणजे? सहा महिने झालं मी लग्न केले, पाच विषय संपला ना. तुझा विषय सोडल्यानंतर माझं लग्न केलं. तुला बोललं मी माझ्या संग लग्न कर, तुला करायचं नाही माझ्यासोबत लग्न. तुला तुझी फॅमिली बघायची, तुला हे बघायचं, तुला ते बघायचंय. मी तर थांबू शकत नाही ना, माझ्या आईवडील थांबणार नाही ना त्यासाठी. आणि तू कसा वागलास ना माझ्यासोबत हे तुला पण चांगलं माहिती आहे. त्या तुझ्या वागण्यामुळे मी लग्न केले हे पण तुला चांगलं माहिती आहे.
हो का? तू नाही वागली
मी नाही वागले, मी काही नाही केलेलं, कळलं ना?
तू?
काही सुद्धा केलेलं नाहीये मी.
हो का?
हो, मी लय तुझ्या संग इज्जतीमध्ये राहिले आणि तुझ्या संग लय लय म्हणजे लय चांगली राहिली.
हम्म. हम्म.
आणि तू माझं काहीच नाही ठेवलंस. जितकं मी तुझ्यावर प्रेम केलं ना तेवढंच तू मला हे केलं, त्रास दिलंस.
पण तू सांगायला पाहिजे होतं ना तुझं लग्न झालेलं आहे काय काय?
सांगितलं ना आता, सांगितलं ना. तू तुझा फोन बंद होता, तुझा फोन तो फोडला तू.
आतापर्यंत आपण बोललो, तिथून आलो, तू तू काय सांगित सांगितलंच नाही मला.
तेच म्हणलं, तू तुझा फोन फोडलास गेल्या वेळेस, तुझा नंबर तू चेंज केलास. मला तुझा नंबर माहिती आहे का? नाही माहिती तुझा नंबर मला. मी कसं काय तुला सांगणार?
कोणाला पण कॉल करायचे होता ना तू?
मी तुला लय वेळेस तुला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला.
कोणाला पण कॉल करायचा होता तू.
तेच म्हणलं, लांबून बोल जरा. मी तुला लय वेळेस कॉन्टॅक्ट केलाय, तुझा कॉल लागला नाही, त्यामुळे मी तुला सांगितलं नाहीये, कळलं ना?
हा. हम्म.
त्यामुळे तू जास्त बोलू नकोस, मला माझ्या माझ्या घरी जाऊ दे. आणि जर माझ्या मिस्टरांना कळलं ना तर माझे मिस्टर मला हाकलून देत नाही घरच्या बाहेर. आणि मला हे करायचं नाही, मला माझ्या मिस्टरांसोबत राहायचंय, कळलं ना? मला त्यासोबत राहायचं नाहीये.
अगं मला सांगायला पाहिजे होतं का तू? अगं मी तुझ्या माझ्या घरच्यांना सांगितलं का, मग माझ्या आईला सांगितलं की असं करतोय मी. माझी आई बोलली ठीक आहे.
माझं पण तुझ्यावर लय प्रेम होतं, मला तुझ्यासोबत लग्न करायचं होतं, तुम्हाला वेळ नाही.
अगं सहा महिन्यात जर एक कॉल केला असता ना.
अरे कॉल केले तुला मी, कितीतरी कॉल केले, तुला सांगण्याचा प्रयत्न केला. माझं लग्न होतंय, माझ्या आई वडिलांनी माझं लग्न जमवलंय. तुझं कळल्याच्या कळल्यामुळेच माझं लग्न झालंय, माहिती का तुला?
अगं सांगायला पाहिजे होतं यार श्री. खरंच.
काय सांगायला पाहिजे तुम्हाला, सांग ना. तुला किती वेळेस म्हणलं मी माझं, अरे माझं घरचे लग्न ठरवले, लग्न ठरवले, तू माझ्या संग लग्न कर. तुला नाही वाटलं माझ्या संग लग्न करावं. तू आता
हो ना.
आता काय करणार सांग तुम्हाला?
आता काय करणार? आता राहू नाही शकत का आपण बेस?
आता कसं राहणार, कसं राहणार आता सांग ना. माझं लग्न झालंय, माझ्या मिस्टरांना हे सगळं बाहेर गेलेलं आलेलं जमत नाही, कुठलीच गोष्ट माझ्या मिस्टरांना जमत नाही.
अगं तुझ्यावर खूप प्रेम करतो मी श्री, तुला.
मी पण तुझ्यावर खूप प्रेम करते आणि मी तुला विसर विसरलेच नाहीये आणि विसरू शकणार पण नाहीये तुला. इतकं प्रेम केलंय मी तुझ्यावरती. अरे खोटं प्रेम नाहीये, माझं प्रेम नव्हतं तुझ्यावरती आणि नाही पण.
अगं श्री बघ ना, तुला तुझ्याशिवाय नाही राहू शकत मी.
अरे बाळा, मी पण नाही राहू शकत तुझ्याशिवाय, मी पण नाही राहू शकत, पण काही करू शकत नाही आता मी.
तुझ्याशिवाय नाही राहू शकत.
माझं लग्न झालंय, मला सोड, माझा विषय सोडून दे. तू पण नाही सोडू शकत.
तुझ्या नवऱ्याला नाही सोडू शकत.
तू कसं काय बोलू शकतो माझ्या नवऱ्याला सोड म्हणून? नाही सोडू शकत मी.
अगं बघ ना, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत.
अरे मग मी तरी कुठे तुझ्याशिवाय राहू शकते तेव्हा? इथं उठ उठ, इकडे बसूयात आपण साईडला.
ऐक ना, माझं लग्न झालंय, फॅमिली पण माझी चांगली आहे. तू पण लग्न कर, तू पण व्यवस्थित राहा. माझा विषय सोडून दे. जसं मी तुझा विषय सोडून दिला तसं तू तू पण माझा विषय सोडून दे. झाले गेले सगळ्या गोष्टी विसरून जा. ह्या गोष्टी आठवणीत ठेवून पण काय उपयोग नाही होणार आहे आता. लग्न झालंय माझं.
हो ना, परंतु मी खूप जीव लावला तुला.
जीव लावलास पण तू कसा लावलास तुला माहिती आहे. तू जर दुसरा आकर नसतं ना केलं तर तुझ्या संग मी लय व्यवस्थित राहिले असते. तुझं दुसरं कळल्यामुळे मला लग्न करावं लागलं. रागाच्या भरात मी लग्न केले हे तुला चांगलं माहिती आहे.
हम्म.
तू कशाला मला धोका द्यायचा? तुझ्यामुळे झाले हे सगळं.
हो ना.
तुझ्यामुळेच मी तुझ्यापासून लांब झाले, एवढं लक्षात ठेव. आणि कधी पण लक्षात ठेव, तुझ्यामुळेच हे सगळ्या गोष्टी होणार आहेत. मी स्वतः तुझ्यापासून कधीच लांब गेले नाही आणि जाणारही नाही.
श्री, तू परत नाही येऊ शकत का?
नाही येऊ शकत मी आता. झालंय माझं लग्न. म्हणजे मिस्टर खूप चांगले, माझी फॅमिली खूप चांगली.
तुला कळतंय की नाही, मी खूप प्रेम करतो तुझ्यावर.
तू खूप प्रेम करतोयस माझ्यावर, पण माझे मिस्टर पण खूप प्रेम प्रेम करतात माझ्यावरती, हे तुला माहिती आहे ना.
माझ्या एवढं नाही करू शकत तू.
करतात माझ्यावरती. बरं ठीक आहे, चल मी निघते. तुला माहिती आहे का, अजून एक गोष्ट सांगायची होती.
बोल ना.
मी प्रेग्नेंट आहे आता सध्या.
एवढ्या लवकर?
एवढं लवकर म्हणजे आता काही सहा महिने झाले माझ्या लग्नाला. तू जसं तुला सोडलं तसं माझं लगेच माझ्या आईवडिलांनी लगेच माझं एका महिन्याच्याच लग्न करून टाकले. चल जाते मी. तू राहा व्यवस्थित, खुश राहा. माझी तरी अपेक्षा आहे की तू चांगलं राहावं आणि लग्न बिग्न करून.